जसं की मी तुम्हाला मागाशी विचारलं होतं की लोकांना तुमचं गाणं माहिती आहे पण त्या गाण्यामागचं स्ट्रगल माहीत नाही. तुम्ही मध्यंतरी विषय थोडासा बाजूला ठेवून त्या गाण्यापाठीमागच्या स्ट्रगलला सांगितलं. त्या गाण्यापाठीमागची कहाणी काय होती?
नाही, कहाणी काय आहे
हम्म.
की सुनील म्हणून आमचा एक मित्र आहे, राजकारणामध्ये बराच मोठा माणूस
हम्म. हम्म.
साताऱ्यामध्ये, आणि थोडंसं आम्ही आता थोडं राजकीय त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिकांमध्ये आहोत, पण तरी त्या व्यक्तीबद्दल मी सांगतो की त्या व्यक्तीनं आम्ही असं बसलो होतो खूप वर्षांपूर्वी, मला वाटतं एक बावीस बावीस एक वर्ष झाले असतील, गाणं अठरा वर्षापूर्वीच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याने माझी तुलना केली होती की कमल हसन जो अपू राजा चित्रपट होता, अपू राजा चित्रपट हा काळाच्या आधी आला
हम्म. हम्म. हम्म.
आणि काही चित्रपट हे काळानंतरचे सुद्धा आत्ता आले. तर Abhijeet Bichukaleची जी विजन आहे <clears throat> ती फार स्ट्रॉंग आहे आणि Abhijeet Bichukale जो विचार करतो तो विचार हा फक्त महापुरुषांनीच केला होता आणि आत्ता जर पुढं जाऊन काय होणार असेल तर तो Abhijeet Bichukaleच करू शकतो असं त्या माझ्या मित्रानं मला सांगितलं होतं. तर त्याच्यातनं ते एक संकल्पना आली की मी आम्ही गाणं लिहिलं, मी आलो पुण्यामध्ये गाणं ते रेकॉर्डिंग केलं, ती एवढ्या सुविधा नव्हत्या त्यावेळेला अठरा वर्षापूर्वी, आणि मग ते गाणं आम्ही जाऊन साताऱ्यामध्ये शूट केलं आणि मग ते गाणं बघूनच लोक आपल्याकडं अट्रॅक्ट झाली की हिंदी गाणं लिहितोय हा माणूस, हिंदी.
हम्म. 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 हम्म.
अ इथल्या लोकांना, इथल्या नेत्यांना मराठी नीट बोलता येत नाही, Abhijeet Bichukale हिंदीमध्ये लिहितो. मग ते बिग बॉसपर्यंत पोचलं आणि तेवीस मे एकोणीसशे शहाण्णवला माझं पहिलं पुस्तक प्रकाशित झालं आहे.
हम्म.
तर तुम्ही कोण जन्माला आला होता का सांगा?
नो.
जे आता आमच्या जीवावरती पैसे कमवत आहेत तेव्हा त्यांच्या बापांना सुद्धा नोकऱ्या नव्हत्या. आलं का लक्षामध्ये? इतकं मोठं आमचं वर्किंग आहे, आमचा प्रवास आहे आणि म्हणून आम्ही इथं आहोत आज.
तुम्हाला ही Entertainment म्हणजेच क कलाक्षेत्र झालं असेल किंवा ॲक्टिंग क्षेत्र झालं असेल आणि raajkaran, हे कशी सुरुवात कशी झाली? म्हणजे लहानपणापासून तुम्हाला आवड होती ह्याची का काय? जीवनपट कसा आहे तुमचा नक्की या बाबतीत?
नाही नाही, काय होतंय, लहानपणी काही लोक काय खेळ खेळलेत मला माहिती नाही आहे, <laughs> पण मी खेळ खेळलेलो मला आठवते आणि मला तेवढ्या उत्तम प्रतीची खेळणी माझ्या आईवडिलांनी दिली.
हम्म. हां. हम्म.
मी लहानपणी सात वर्षाचा असीन, सात आठ वर्षाचा, त्यावेळेला मी एक मला आठवतो तो पुतळा आणला होता घरी शिवाजी महाराजांचा.
हम्म. हम्म. बर.
मी माझ्याकडं असलेलं साहित्य, रुमाल असेल किंवा त्यावेळेला एखादं काही मोठं एखादं वस्त्र असेल पूजेचं, ते घेऊन मी ते मंडप बांधायचो.
हम्म.
आणि शिवजयंती जी त्यावेळेला अक्षय तृतीयाला वगैरे व्हायची, तर त्यावेळेला मी घरात शिवाजी महाराजांची पूजा करायचो. बाबासाहेबांची जयंती करायचो मी, नेहरू चाचांची जयंती करायचो, जी योगायोगाने आता चौदा नोव्हेंबर आहे बालदिन. तर असे मी खेळ खेळायचो.
हम्म, हम्म.
माझ्याकडं खेळण्यात इतक्या गोष्टी होत्या, इतक्या बंदुका होत्या.
हम्म.
मला तुम्ही जाऊन माझ्या पेटेमध्ये जाऊन विचारलं तर माझ्या समवयस्क आणि माझ्या खालची म्हणजे चार पाच वर्षांना लहान असलेली मुलं ही तुम्हाला सांगतील की बाबा यांच्या घरामध्ये <clears throat> काहीच कमी नव्हतं, यांच्याकडे जितकी खेळणी होती तितकी खेळणी संपूर्ण त्या काळातल्या महाराष्ट्रातल्या लोकांकडे नसेल.
अरे वा.
मग इतकं ते लाड आणि प्यार जो कहते, दुलार कहते, तर तो तुम्हाला मिळाल्यानंतर दोनच पद्धतीची माणसं मोठी होतात. <clears throat> एक गरीब, ज्यानं संपूर्ण स्ट्रगल बघितलंय अशी व्यक्ती मोठी होते, नाहीतर दुसरी मोठी व्यक्ती होते ती म्हणजे ज्याचा जास्त लाड झालेला असतो. कारण दोघांकडे एकच शब्द येतो, जाणीव. एक गरिबीतनं मोठा होतो त्याला गरिबीची जाणीव असते, आणि एक लाडातनं मोठा होतो तो म्हणजे Abhijeet Bichukale, त्याला त्या लाडाची जाणीव असते की जर मला लहानपणी एवढ्या चांगल्या सुविधा, मला एवढ्या चांगल्या खेळण्या मिळाल्या, मला चांगली शाळा मिळाली, मला एवढ्या वह्या पुस्तकं सगळं मिळालं जे की माझ्या वर्गातल्या मित्रांकडे नव्हतं, तर मग मी विचार करतो की जर माझ्या आईबाबांनी मला एवढं चांगलं आयुष्य दिलं असेल तर त्या आईबाबांचं नाव जर मला मोठं करायचं असेल तर मला चमकावंच लागेल कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. तुम्हाला व्यक्तिगत म्हणजे Abhijeet Bichukale, राजकारणी Abhijeet Bichukale की ॲक्टिंगमधला Abhijeet Bichukale आवडतो व्यक्तिगत तुम्हाला?
स्वतंत्र जीवन जगायचं म्हटलं, बच्चन साहेबांसारखं, शाहरुखसारखं, सलमान, आमिर असेल
हम्म. हम्म.
तर मला कलाकार Abhijeet Bichukale आवडतो. पण बालपणी ज्यांच्या जयंत्या मी साजऱ्या केल्या, ज्यांच्याकडं बघत मी मोठा झालो, घरातलं जी शिकवण मिळाली,
हम्म.
तर बाय ब्रेन मला politics खूप इंटरेस्ट आहे आणि पॉलिटिशियन Abhijeet Bichukale आवडतो, कारण तो महाराष्ट्रातला Abhijeet Bichukale <clears throat> पहिला पॉलिटिशियन आहे, पहिला मर्द आहे जो एका स्त्रीला म्हणजे सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकलेंना महाराष्ट्राची मुख्यमंत्री बनवायची भाषा बोलतो.
हम्म.
ह्याला दम लागतो.
तुमचं आत्ता तुम्ही आत्ता जस्ट सांगितलं की तुमचं प्रोडक्शन हाऊस आहे, चालू होणार आहे काही दिवसामध्ये, तर त्या प्रोडक्शन हाऊसचा पहिला चित्रपट कोणाच्या ह्याच्यावरती असेल?
हा नाही, ही गोष्ट ताजमध्ये पत्रकार परिषद घेऊन बोलणार. Style is style, Taj is Taj.
Great माणूस आहे तुम्ही. बरं, मला अजून एक सांगा, तुम्ही एक कवी पण आहे, तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणाला डेडिकेट करायचं असेल कविता तर ते कोणाला आणि कोणती कविता डेडिकेट करचाल?
ॲक्च्युली मी अजून तसं लिहिलं नाही, ओके, पण घरातल्यांना जर डेडिकेट करायचं असेल तर ते कुटुंब म्हणून एक गाणं मला आठवलं.
हम्म. हम्म.
लोग जहाँ पर रहते हैं उस जगह को वो घर कहते हैं, लोग जहाँ पर रहते हैं उस जगह को वो घर कहते, हम जिस घर में रहते उस प्यार का मंदिर कहते, ओम हरि ओम. हे माझ्या घरासाठी.
हम्म.
आणि
जर एखाद्या पॉलिटिशियनसाठी डेडिकेट करायचं हां क
डेडिकेट, अरे भाई पॉलिटिशियनला गाणं जर डेडिकेट करायचं असेल, आयला माझ्या मेमरीला एक धक्का दिलेला आहे तुम्ही, आणि त्याच्यासाठी मी आता हे आठवून सांगणार. काय शाबास. आजच्या राजकीय नेत्यांना जर कुठलं गाणं डेडिकेट करायचं असेल तर एकच, जाकी दादाच्या चित्रपटातलं गाणं आहे हिंदी, मैं हीरो हूँ तू है विलन, तू है विलन, है आज अपना ये मिलन. ऐक शाबास. ह्यांना ना एका मिनिटात कामाला लावीन. अडचण आहे फक्त संविधानाची, अडचण फक्त संविधानाची आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आडवं येत आहे. आज जर राजेशाही असती ना, दाखवलं असते एकाला मी. ह्यांच्या घमेंडी, ह्यांच्या मगरुरी अशा काढल्या असत्या. सम्राट चक्रवर्ती राजा अशोक डोक्यात आहे आमच्या आणि त्यांच्या अवलाद आहे आम्ही.
जसं की तुम्हाला दोन मुलं आहेत, एक अहम आणि अस्मी, तर तुम्ही तुमच्या मुलांना डेडिकेट करायची झाली कविता तर कोणतं करचाल एखादे?
त्यांच्यासाठी ॲक्च्युली माझा बालकविता संग्रह जो होता तेवीस मे एकोणीसशे शहाण्णवचा, तर त्याच्यामध्ये खूपच सुंदर कविता मी बालकविता केल्या होत्या.
हम्म, हम्म. बर. हम्म.
आत्ताच काहीतरी परवा शाळेमध्ये अस्मीला पालकांबरोबर काहीतरी करायचं होतं, तर आत्ता तिनं गणपतीचं गाणं आपलं गाऊन दाखवलं, जे आत्ता आपलं गणपती उत्सवामध्ये गाणं आलं, तर त्यांना डेडिकेशनमध्ये मी सांगेन
हम्म. बर. हं.
पक्ष्यांची शाळा म्हणून एक कविता होती माझी, तर त्यातले एक दोन चार काय म्हणू ओळी तुम्हाला ऐकवतो.
बर. ऐकायला आवडेल. ओळी.
बागेत भरली होती एकदा पक्ष्यांची शाळा, शाळेचा मुख्याध्यापक झाला कावळा काळा.
अरे वा.
शाळेत मराठीच्या तासाला होती चिवताई, तिला असायची नेहमी व्याकरण शिकवायची घाई.
हम्म.
शाळेच्या गॅदरिंगमध्ये सुंदर नृत्य पेश करत होती लांडोर, आणि पाहून सगळ्या विद्यार्थ्यांनी तिला मागितला पुन्हा वनसमोर. हे असं खूप सुंदर सुंदर लिहिलं होतं. आणि फिल्मी म्हणाल तर त्या दोन्ही बहीण भावांसाठी एक गाणं,
हम्म.
फूलों का तारों का सबका कहना है, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है.
अरे वा वा, छान छान छान. जसं तुम्ही आत्ता पॉलिटिशियन झालं, तुमचा इंटर Entertainment झाला, पण तुम्ही एक उद्योजक पण आहे. तुमचे स्वतःचे स्वीट्सचे शॉप्स असतील किंवा मॅन्युफॅक्चरिंग असेल, तर तुम्हाला तुमच्या उद्योगधंद्याला कुठपर्यंत घेऊन जायचं आणि इन फ्युचर काय करायचं उद्योगधंदा किंवा जोडधंदा?
नाही, ॲक्च्युली तुम्हाला जर ह्या जगात काय मिळवायचं असेल ना तर ते नाव पाहिजे.
बर.
नाव तुम्हाला काही देऊन मिळत नाही, त्याला कष्टच करावं लागतं, त्याला इमानदारीनं कष्ट करावं लागतं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि नाव इतकं मोठं असतं की ते तुमच्याबरोबर येतं आणि नाव राहतं सुद्धा. पैसा तुमच्याबरोबर येत नाही आणि पैसा सर्वस्व नाहीच आहे.
तुमची गरज किती आहे, तुमची गरज किती आहे त्याच्यावरती ना. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर पैसाच कमवायचा असता तर ते लंडनमध्येच बॅरिस्टर झाले असते ना. या संपूर्ण मानवजातीवरती त्यांनी कल्याण केलं. माझ्या फॅन्स असलेल्या ज्या महिला वर्गातल्या बुद्धिवंत स्त्री आहेत त्यांना मला सांगायचं आहे की या भारतामध्ये जर तुमच्यावरती कुणी उपकार केले असतील संपूर्ण स्त्री वर्गावरती, म्हणजे बहुजन समाजातली स्त्री असेल, ब्राह्मण स्त्री असेल, क्षत्रिय स्त्री असेल, ह्यांना संपूर्ण न्याय जो दिला ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला.
हम्म.
तुम्हाला वाटण्या दिल्या, तुम्हाला अधिकार दिले, तुम्हाला शिक्षणामध्ये सवलती दिल्या, तुमच्या गर्भामध्ये असलेल्या पोराबद्दल सुट्ट्यासुद्धा त्यांनी दिल्या शासनामध्ये. तुम्ही या गोष्टी मान्य करा. आणि विशेष करून संपूर्ण महिलांना मी सांगू इच्छितो की आजवरच्या राजकीय नेत्यांनी स्त्री वर्गाचा फक्त वापर केला, स्त्रियांना मोठं करायचा खरोखर जो शिवधनुष्य मी उचलला आहे, सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले माझी पत्नी, हिला आपण महाराष्ट्राची पहिली महिला मुख्य बनवायची, कारण ही स्त्रीत्वाची जाणीव आहे.
जसं तुम्ही उद्योगधंद्याबद्दल सांगितलं नाही आम्हाला, तुम्ही राजकारणाकडेच परत परत फिरून येत आहे, तर मला मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की उद्योगधंदा तुम्हाला जोडधंदा कुठपर्यंत
मी तेच सांगितलं ना, माझं नाव जितकं मोठं आहे तितका उद्योग मला मोठा करायचा आहे. नाम ही काफी आहे.
<laughs> आहे? अभिजित बिचुकलेचा आवडता सुपरस्टार कोणता आहे?
कुठल्या अर्थानं, फिल्मी का हिस्टॉरिकल का सोशल?
दोन्ही दोन्ही पण.
हिस्टॉरिकल म्हणाल तर चक्रवर्ती राजा सम्राट अशोक.
हम्म. आणि फिल्मी?
फिल्मी none other than the A B Amitabh Bachchan. He is the real star and the A B real star. उन्होंने बोला था, आप लोग मुझे बाहर दौड़ रहे हो और मैं तुम्हारा यहाँ इंतजार करता हूँ. यही सोचकर मैं गया था वरळी में
हम्म.
आदित्य के खिलाफ, और वो संजीव कुमार को जाके बोले थे त्रिशूल फिल्म में, मेरी जेब में पाँच फुट की कौड़ियाँ नहीं है और मैं पाँच लाख का सौदा करने निकला हुआ. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या विरोधामध्ये दोन हजार चारला मी लढलो, तर तोच रिअल एबी Abhijeet Bichukale, फिल्मी एबी अमिताभ बच्चन.
धन्यवाद. अं, दादा, मी ह्या सर्व गोष्टी विचारल्या, पण मी तुम्हाला एक अजून एक प्रश्न विचारतो. प्रश्न म्हणण्यापेक्षा थोडंसं इमोशनल प्रश्न आहे. तुमच्या बाबतीत तुमच्या लाईफमध्ये सर्वात वाईट प्रसंग कोणता होता?
अरे बाबा क्या बात आहे. सगळ्यात वाईट प्रसंग दोन हजार अकराची केस बिग बॉसमध्ये गेल्यानंतर काही नालायक लोकांनी काढली आणि त्या नालायक लोकांमध्ये विशेष करून हां ज्यांचे राजकीय नेते बाप आहेत ते पोलीस होते. त्यांचे बाप कोण आहेत? सातारचे राजकीय नेते. आणि त्याची चौकशी मी लवकरच लावणार आहे. अहो हे त्या आर्यन खानला जेवढं छळलं नाही तेवढं मला छळलं. आलं लक्षात? का छळलं? माझं स्टारडम ह्यांना बघवलं नाही, कारण मी कर्मानं मोठा झालो, ह्यांची अवकात नव्हती. आणि काय झालं, या कुत्र्यांना काय मिळालं? घंटा यांना कुत्रं विचारत नाही बाजारात. Abhijeet Bichukale Hindi Bigg Boss करून आला.
Abhijeet Bichukale शेवटचे रडले कधी होते?
काय तुम्ही एक मर्द असताना मर्द तर तुम्हाला छातीवरती दगड ठेवूनच सगळं सहन करावं लागतं.
बरोबर आहे.
आणि मी मर्दाच्या अवलाद आहे, फालतू गोष्टींसाठी मी लढत नाही आणि रडत बी नाही. फालतू गोष्टींसाठी चिलटं मुंग्या झुरळं लढतात आणि रडतात.
असा प्रसंग आला होता का पण?
हाच ना बिग बॉसमध्ये जुनी केस काढली तो प्रसंग आला, तरी मीडियाला मी असा करत गेलो होतो मी. It's my spirit.
आत्ता महाराष्ट्रात काय फेमस आहे, Abhijeet Bichukale की satara कंदी पेढे?
Abhijeet Bichukale. Abhijeet बिचुकल्यानं कंदीपेढे मोठे केले. ते कंदीपेढे त्या चौकाच्या बाहेर मिळतच नव्हते. चौकाच्या पलीकडे कोण विचारत होतं? अरे जे आहे ते बोला ना, जे आहे ते बोला.
Abhijeet Bichukale
satara सुद्धा अभिजित बिचुकलेनं फेमस केला. नंतर एक satara औरंगाबादच्या तिकडे सुद्धा आहे. तिकडच्या लोकांना satara म्हटलं त्या भागात ते तिकडचा satara म्हणतात. ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या साताऱ्याला खऱ्या अर्थानं जर जनतेपुढं कोणी फेमस करायचं असेल तर अभिजित बिचुकलेनं.
पश्चिम महाराष्ट्रातलं satara सह्याद्रीमुळे पण फेमस आहे ना.
तसं तू मला दाखव आणून.
ह्या ह्या ज्या भौगोलिक गोष्टी आहेत त्या राहणारच आहेत.
हं. दादा, मला अजून एक विचारायचं आहे, जसं की बोलता बोलता आपण politics केलं, Entertainment केलं, परत तुमचा उद्योजक झाला. मला तुमच्या कॉलेज लाईफबद्दल हे माहीतच नाही, म्हणजे महाराष्ट्रालाच माहीत नाही ॲक्च्युअलमध्ये. तर अ, तुमची क्रश वगैरे होती का, आवडती व्यक्ती कोण होती का कॉलेज लाईफमध्ये? असं प्रेम प्रकरण झालं आहे का, एखादा किस्सा काय होता कॉलेजमधला?
किस्सा आहे तो, तो बिग बॉसमध्ये सुद्धा मी सांगितला होता, आता तो परत एकदा सांगावा लागेल
हां. हां. <laughs>
की मी नावासह सांगतो त्या व्यक्तीचा, स्मिता नाव आहे तिचं, आणि ती माझ्या घराच्या इथून बरोबर काहीतरी पावणे पाच वाजता क्लासला जायची आणि सहा साडेसहाला ती परत यायची दीड तासाच्या.
हं. बर. हं. हां. हं.
तर आम्हीसुद्धा नंतर बोललो, आम्ही गप्पा मारलो तेव्हा खूप हसलो.
हं. हं.
तर बरोबर ती एका पॉईंटला जाऊ नये ना, ती माझ्याकडे वळून बघायची. आणि मी स्मिताला आत्ताच म्हटलो, रिसेंट म्हटलो आत्ता, स्मिता म्हटलं तो दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मध्ये पलट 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 जो डायलॉग आला ना तो तुझ्या आणि माझ्यावरनं आला.
हां. हां. हां.
ते तिथपर्यंतच होतं.
हं.
आणि आम्ही आजही खूप सुंदर मित्र आहोत आणि आम्ही त्या गोष्टी हे करतो की, पण ती परवा मला बोलली स्मिता की मानलं बाई, एक नंबर, मला अभिमान आहे की अभिजीत बिचुकलेनं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आणि स्त्रियांसाठी लेडी मुख्यमंत्र्याची भाषा बोलत असताना स्वतःच्या पत्नीचं नाव घोषित केलं.
हं. हं.
हे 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 असं असतं.
पत्नीवरून आठवलं, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज?
नाही नाही, आम्ही लव बिव करत नाही, लव लोकांनी करायचं आपल्यावर.
अरे वा.
आम्ही अरेंज केलं कारण आम्हाला वेळ नव्हता तेवढा. आणि तेही चाणक्य नीतीमध्ये जे काही गुण सांगितलेले आहेत स्त्रियांचे ते सगळे गुण माझ्या पत्नीमध्ये आहेत.
हं. बरं.
त्यामुळे I am thankful to God आणि माझी संपूर्ण आईवडिलांचे आशीर्वाद आहेत, त्याचा मी आभार आहे.
हं. हं.
ती तशी आहे पूर्ण.
तुमची इंग्रजी पण खूप छान आहे, आम्ही पाहिली.
मग आता इंग्लिश गाणं म्हणायचं आहे का?
तुमच्या तुमच्या पत्नीला इंग्लिशमध्ये एखादी लाईन बोलायचं झालं तर काय बोलचाल तुम्ही?
<laughs> अरे यार, बायकोसाठी गाणं डेडिकेट करायचं आहे. ओके, ठीक आहे, ओके. तुम्ही असे प्रश्न विचारताय,
इंग्लिश सॉन्ग, इंग्लिश लाईन.
मोठे मो मोठमोठ्या हा इंग्लिश शब्द आले पाहिजेत. वा, एवढी माझ्या बुद्धीला चालना आणि ह्या ह्या असेल दाखवा.
My adorable darling, I think of you every night, every morning. My adorable darling, I think of you every night, every morning. तेरे बिन मैं नहीं जी सकता हूँ, ओ my darling, मैं तेरा प्रिन्स चार्मिंग.
मला थोडंसं परत तुमच्या राजकीय जीवनाकडे यावं लागेल दोन मिनिटासाठी. तुमच्या आणि महाराजांचे म्हणजे उदयन महाराजांचे हे खूप घनिष्ठ संबंध आहेत.
शाबास.
ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या विरोधात निवडणूक लढला त्यावेळेस त्यांचं व्यक्तिगतरित्या काय होतं, एक्सप्रेशन काय होतं किंवा त्यांचे हे काय होते, वर्ड्स काय होते?
वीस वर्ष आमचे थोरले बंधू उदयनराजे, उदयन दादांच्या विरोधात मी वीस वर्ष लढलो, म्हणून तर माझी स्वतःची ओळख निर्माण झाली. हे युद्ध शारीरिक वारस छत्रपतींचे आणि वैचारिक वारस छत्रपतींचे असं आहे. तुम्ही जर अभ्यास नीट केला
हम्म.
तर ज्या वेळेला एखादी मोठी व्यक्ती आणि मोठ्या गोष्टी तुम्ही करता त्याच वेळेला तुम्ही मोठे होता. Abhijeet Bichukale आज चमकायचं कारण आहे उदयनराजेंच्या विरोधात प्रत्येक निवडणूक लढणं. बंधू म्हणून आम्हा दोघांना कोणी विभक्त करू शकत नाही, पण आमची सगळ्यांची अडचण हीच आहे की आम्ही एक होत नाही. आणि मी माझ्या स्वप्नांसाठी गेलो म्हणून तर आज माझं देशात नाव आहे आणि मी स्वतः पक्ष काढतोय आणि ती एका पक्षामध्ये तिकीट मिळवून खासदार होतात. हा फरक आहे आमच्या दोघांमधला. मी पक्ष प्रमुख आहे आणि उदयनराजे एक पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण असतील? तुमचे पत्नी मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण असतील?
प्रश्न चांगला आहे.
हम्म.
ह्या संपूर्ण युतीच्या आघाड्यांच्या राजकारणामध्ये जो माझा झेंडा घेऊन सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी जो कोणी माझ्याबरोबर येईल
हम्म. हां. बर. हम्म.
त्याच्या कट्टर कार्यकर्त्याला आपण उपमुख्यमंत्री करणार.
अरे वा, धन्यवाद दादा. तुमच्या पुढं खरंच कोणाचं डोकं चालत नाही. जिथं आमची बुद्धी संपते तिथे तुमची बुद्धी चालू होते, तर त्यामुळे आम्हाला बोलण्याचा काही प्रश्नच येत नाही. <laughs> अं, ह्या सर्व झाल्या गोष्टी, पण तुम्ही आमच्या मनातले बोल हे मराठी यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो मी. पण आम्ही जाता जाता आमचे ते पाहुणे आल्यानंतर अच्छा आम्ही त्यांचे मनातले बोल हॉटेलवरती आणण्याचा प्रयत्न करतो. पण आम्ही तुम्हाला काही शब्द देऊ, त्या शब्दांना तुम्ही तुमच्या मनातून व्यक्त व्हा. तर मी तुम्हाला पहिला हा शब्द देतोय, पाणी.
पाण्यावरनं मला एक किस्सा आठवला. आमचे एक चाचा होते,
हम्म.
दहा एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी चौकामध्ये उभा होतो आमच्या मित्रांमध्ये, त्यांनी पाठीवरून हात टाकला माझ्या, मी मागं फिरून बघितलं, म्हणजे काय चाचा काय झालं का जेवण वगैरे, बारा साडेबारा वगैरे.
हम्म. हम्म.
अभिजीत तेरे लिए मुझे कुछ कहना है, बताओ इन सबके सामने, तेरे बारे में बताता हूँ, तू पानी जैसा है. और पानी का एक गाना बोलता हूँ कि पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए लगे उस जैसा, तू ना हर तरह के रंग में जाता है, लेकिन खुद का एक रंग है खुद का तेरा. आणि दुसरं एकच बोलीन महाराष्ट्रातल्या जनतेला, महाराष्ट्रातल्या धरणात फक्त पाणीच पाहिजे.
हां. दुसरा शब्द आहे तुमच्यासाठी स्वप्न म्हणजे dream.
I eat dreams, I sleep dreams.
हां.
ह्याच्यासाठी एकच गोष्ट आहे, शाहरुख खानचं जे पहिलं प्रोडक्शन होतं जुही चावलाचं, अजिज मिर्झा साहेबांचं, त्याचं नाव होतं ड्रीम्स अनलिमिटेड.
हम्म.
आणि माझं प्रोडक्शन हाऊसचं नाव आहे Abhijeet Bichukale and sons dreams merchant. आणि ते स्वप्न असताना म्हणूनच मी इथपर्यंत आलो. त्या स्वप्नांबद्दलचं एक गाणं आहे चांद तारे, ते येस बॉसमधलं. आणि त्याच्यातल्या ज्या ओळी होत्या त्या ओळी मी मनावरती घेतल्या आणि तसं ठरवलं की माझं नाव झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. त्या ओळी अशा होत्या, शान से रहूं सदा, मुझ पे लोग हो फिदा, हसीना भी दिल हो खोती, दिल का ये कंवल खिले, सोने का महल मिले, बरसने लगे हीरे मोती, ओ मान जा ए खुदा, इतनी सी है दुआ, मैं ज्यादा नहीं मांगता. और वहाँ शाहरुख है और यहाँ मैं हूँ, वो रील्स में, मैं रियल में हूँ. Dreams never die.
अं, तिसरा आणि शेवटचा शब्द आहे तुमच्यासाठी वैयक्तिक.
वैयक्तिक आणि व्यक्तिगत असं होतं. व्यक्तिमत्व असं असावं, हं? ऐकावं जनाचं, करावं मनाचं. आणि दुसरा मुद्दा त्याला राहतो, मरावे परी कीर्तिरूपी वरावे, तर ते खरं व्यक्तिमत्व आहे. That's called the personality. तर हे हे आत्ताचे बाटगुळ, हां, हिथं उड्या मारतात बेडकासारखी टुणकं नाही, हिथं उडक्या उड्या मारतात म्हणजे काय जनतेच्या कल्याणासाठी उडी मारली, मग इतक्या दिवस काय जनतेवरती अन्याय करतात.
मला जाता जाता अजून एक आठवलं की तुम्ही फारसं सोशल मीडिया यूज करत नाही, ह्याच्या पाठीमागचं कारण काय असेल?
हे काय हे सोशल मीडियावरती कोणतरी पोरगी येते, कोणतरी पोरगा येतो, ते त्याच्यावर काहीतरी चाललेलं असतं.
हम्म.
मग मग म्हणतात वन मिलियन व्ह्यूज मिळाले. अरे वन मिलियन व्ह्यूज मिळाले तर कचऱ्याच्या कुंडीजवळ उभा राहिला तर तिथला झुरळ बी त्याच्या अंगावर बसत नाही, आणि भर चौकात उभा राहिला तर कुत्रं बी विचारत नाही त्याला. हे कसलं, हे कोणतरी आपलं खालनं काहीतरी करत असतं, यू आर व्हेरी ब्युटिफुल. अरे तिची मेकअप काढल्यावर ती कशी दिसती, भुतनी. हा स्टार कसं असतं, शाहरुख, सलमान, Abhijeet Bichukale.
त्यामुळे यूज करत नाही.
हां, त्यामुळे ते बालिश धंदे आपण करत नाही.
धन्यवाद, मनापासून आभार व्यक्त करतोय तुमच्या आमच्या मनातले बोलला भेट दिल्याबद्दल. तर मित्रांनो, जर आमचा हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल आणि अभिजित दादांचा पर्सनली तुम्हाला इंटरव्ह्यू आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमचे कमेंट जे पण असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सजेशन नक्की कळवा. भेटूया अशाच व्यक्तिमत्वासोबत नेक्स्ट नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.